जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर नगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष जयवंत जाधव यांनी नगराध्यक्ष पदाचा पदभार घेतला नवापूर नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या निकालात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाने दणदणीत विजय मिळवत नगरपालिकेवर सत्ता प्रस्थापित केली आहे एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मतमोजणीत नगराध्यक्षपदाचे उमेदवार जयवंत पांडुरंग जाधव यांच्यासह तब्बल वीस नगरसेवकांनी मोठ्या मताधिक्याने विजय संपादन केला विजयानंतर बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते भरत गावित यांच्या संपर्क कार्यालयात नवनिर्वाचित नगरसेवकांचा सन्मान व विजयोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला फटाक्यांच्या आश्बाजित व जल्लोषात आनंद व्यक्त करण्यात आला त्यानंतर नवनिर्वाचित नगराध्यक्ष जयवंत जाधव यांच्यासह सर्व नगरसेवकांनी गणपती मंदिरात दर्शन घेऊन नवापूर शहराच्या प्रगतीसाठी सदिच्छा व्यक्त केल्या तसेच नवापूर नगरपालिकेच्या कार्यालयात अधिकृत पदग्रहण समारंभ पार पडला नगराध्यक्ष जयवंत पांडुरंग जाधव यांनी पालिकेच्या नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले या कार्यक्रमास राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते भरत गावित नगरसेवक नरेंद्र नगराळे धनंजय गावित यांच्यासह सर्व नवनिर्वाचित नगरसेवक उपस्थित होते तसेच मुख्याधिकारी डॉ मयूर पाटील नगरपालिकेचे विभाग प्रमुख अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी बोलताना भरत गावित म्हणाले की नवापूरच्या जनतेने आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल मी मनःपूर्वक आभार व्यक्त करतो येत्या काळात नगरपालिकेच्या कारभारात पारदर्शकता दिसून येईल स्वच्छता रस्ते पाणीपुरवठा व वीज व्यवस्था या मूलभूत प्रश्नांवर टप्प्याटप्प्याने तपे प्रभावी उपाययोजना राबवून नवापूर शहराचा सर्वांगीण विकास साधला जाईल तसेच नगराध्यक्ष जयवंत पांडुरंग जाधव यांनी आपल्या मनोगतात सांगितले की नवापूर शहरासाठी पारदर्शक लोकाभिमुख व गतिमान प्रशासन राबविण्याचा निर्धार व्यक्त केला मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांनीही नगरपालिकेच्या कार्यक्षम व शिस्तबद्ध कारभारासाठी सर्वतोपरी सहकार्य राहील असे आश्वासन दिले नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार नवापूर नगरपालिकेचा दिनांक दोन तारखेला दोन डिसेंबर रोजी मतदान पार पाडलं होतं आणि त्याची मतमोजणी काल एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतमोजणी झाली त्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला बहुमत मिळालं व नगराध्यक्षपदासाठी मला नवापूर शहराच्या मायबाप जनतेने भरभरून प्रेम दिलं हे जे प्रेम दिलं हे गावित परिवारात दिलं आणि जे प्रेम मतदाना मतं मतं मत देऊन दिलं ते खरं आमचे दैवत आदरणीय कैलासवासी स्वर्गवासी मानिकराव दादांना श्रद्धांजली दिलेली आहे आणि आज आनंदाची गोष्ट अशी की आज आम्ही हा नवापूर नगरपालिकेचा चार्ज घेतलेला आहे नगराध्यक्षपदाचा येत्या दोन दिवसामध्ये सर्व कायदेशीर कार्यवाही प्रशासनाची कार्यवाही पूर्ण करून आम्ही लवकरात लवकर नगरपालिकेचा कारभार हातात घेऊन जी नवापूर शहराची आम्हाला सेवा करायची ती सेवा करण्याचं व्रत हे आदरणीय भरत भाऊ यांनी घेतलेलं आहे आणि ते व्रत करत दैनंदिन काम करत करत कर, असताना आमच्यासोबत नरुदा आहेत धनुदादा आहेत संगीता ताई आहेत आणि गावित परिवारातील सर्वच आमचे कुटुंब या शहराची सेवा करण्यासाठी से आम्ही सदैव तत्वर तत्पर आहोत आज या नवापूर नगराध्यक्षाचा चार्ज आम्ही घेतलेला आहे उद्यापासून पुढची कार्यवाही करून लवकरात लवकर आम्ही नवापूर नगरपालिकेचा कार्यभार चालू करू नगपूर नगरपालिकेच्या निवडणुकीचा जो निकाल लागला एकवीस तारखेला एकवीस डिसेंबरला या नवापूर नगरपालिकेमध्ये एक इतिहास घडला एकवीस तारखेला एकवीस नगराध्यक्षसहित नगरसेवक निवडून आले त्याबद्दल मायबाप जनतेचे जनार्दनाचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि हा विजय हा जनतेचा विजय आहे जनतेचा कौल आहे आणि त्या जनतेच्या भावना या मताद्वारे आपल्याला मिळालेल्या आहेत आणि त्या मतांचा आम्ही आदर करतो कदर करतो येणाऱ्या नगरपालिकेच्या दैनंदिन कामकाजामध्ये पारदर्शकता ही आपल्याला बघायला मिळेल आणि नवापूर शहर हे आपल्याला चित्र जे आहे बदललेलं दिसेल येणाऱ्या दिवसामध्ये नवापूर शहरामध्ये स्वच्छतेचं रस्त्यांचं गटारीचं पाण्याचं लाईटचं जेही काम आहे ते टप्प्याटप्प्याने पूर्ण करण्याची ग्वाही या सर्व नगरसेवक नगराध्यक्षांच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळेल आणि हे शहर बदलण्यासाठी आम्ही नव्हे आपण एकत्र येऊन हे शहर बदलण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू कारण तुमच्या सहकार्याशिवाय तुमच्या मदतीशिवाय आम्ही कुठलंही काम करू शकत नाही कुठलंही कार्य करू शकत नाही जनतेचं हे काम आहे आणि जनतेच्या कामासाठी आपल्या सगळ्या मायबाप जनतेचा आपल्याला या ठिकाणी सहकार्याची अपेक्षा आहे सहकार्य आपण करालच ज्या पद्धतीने आमचे नेते आदरणीय अजितदादा साहेब आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय सुनीलजी साहेब माननीय प्रपुलजी पटेल साहेब त्याचप्रमाणे आमचे पालकमंत्री माननीय माणिकराव साहेब आमचे खानदेशचे जिल्हा संपर्क प्रमुख माननीय अनिल पाटील साहेब आमचे जिल्हाध्यक्ष माननीय दादा मोरे तसंच आमच्या प्रवक्त्या प्रतिभाताई शिंदे यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने ही नवापूर नगरपालिकेला ज्या पद्धतीने उमेदवारी द्यायचं ते उमेदवार त्यांना दिलेत आणि जनतेने भरभरून त्यांना प्रेम आशीर्वाद हा दिलेला आहे येणाऱ्या दिवसामध्ये हे फक्त नगराध्यक्ष एक नाही आहे तर एकवीस नगराध्यक्ष या नवापूर नगरपालिकेला आलेले आहेत त्यामुळे या नगरपालिकेच्या माध्यमातून होणार आहे आणि जे पराभूत झालेले आमचे उमेदवार होते ते सुद्धा सन्मानाने या नगरपालिकेमध्ये येतील त्यांच्या वार्डाचं त्यांच्या प्रभागाचं जे जे राहिलेलं काम आहे ते सुद्धा आम्ही या नगरपालिकेच्या माध्यमातून पूर्ण करण्याची ग्वाही आम्ही देतो कारण ते नगरसेवक जरी आमचे पराभूत झालेले असले तरी ते आमच्या आम मनाचे नगरसेवक हो आहेत मनाचे ते आमचे नगराध्यक्ष आहेत आणि त्यांना सन्मानपूर्वक आम्ही या ठिकाणी वागणूक मिळेल आणि ही नगरपालिका एक एकमुखी एक छत्रछायेखाली चालेल यात तीळ मात्र शंका नाही फक्त मायबाप जनतेने सहकार्य करावं एवढीच मनापासून अपेक्षा करतो प्रशासनाने सुद्धा माननीय शिवसाहेब आणि प्रशासनाने सुद्धा सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि जो इतका मोठा जन आदर आपण आपल्याला दिलेला आहे जनतेने इतकं भरभरून प्रेम दिलेला आहे त्याच्यात नक्कीच आम्ही कुठेही कमी पडणार नाही एवढंच या निमित्ताने सांगतो लोकनेते मालिकराव दादांवरती जो आपण विश्वास जो प्रेम दाखवलं होतं तोच माझ्यावरही आपण दाखवलं त्याबद्दल मी सदैव आपल्या ऋणामध्ये राहील एवढंच या निमित्ताने सांगतो सगळ्यांना सा धन्यवाद पुढील वाटचालीला जयंत जाधव यांना माझ्या परिवाराकडून शहराकडून हार्दिक शुभेच्छा देतो <स्थ> 私も大事にしてる。